साधारण चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी आणि माझा नवरा अद्वैत आणि आमचा छोटा दोन वर्षांचा मुलगा शंतनू एका गावात लग्नाला गेलो होतो. अद्वैतच्या मित्राचे लग्न होते. जानेवारी महिना असल्याने वातावरण खूप गारवा पसरला होता. त्यात रात्रीची वेळ, पण वरातीतल्या लोकांना त्या थंडीमुळे फारसा काही फरक घडत नव्हता. हॉलच्या बाहेर मोठा डीजे सुरू होता आणि सगळे नाचण्यात मग्न होते. आमची मात्र थंडीमुळे अवस्था बिकट झाली होती, कारण आम्हाला त्याची सवय नव्हती. तो हॉल गावापासून बराच लांब बाहेरच्या बाजूला होता. अतिशय मोकळे मैदान आणि आजूबाजूला वस्तीही अगदी तुरळक होती. रात्रीच्या अंधारात तर ती जागा अतिशय भुताटकीचीच वाटत होती. आम्ही हॉलच्या आतल्या बाजूला पाहुण्यांसाठी ठेवलेल्या जाड रजया आणि पांघरूणमध्ये आत सरकून बसलो होतो. तिथे आमच्यासारखेच अद्वैतचे अजून काही मित्र बसले होते. त्यातलाच एक मित्र वेदांत आणि त्याची बायकोही आमच्यासोबत होते. आणि जुने मित्र जवळचे गप्पा गोष्टी रंगणार हे काही वेगळे सांगायलाच नको. आमचा लहान मुलगा शंतनू आमच्यापासून काही अंतरावर खेळत होता. वेदांतने त्याच गावातील एक जुनी भयानक घटना सांगायला सुरुवात केली. साधारण साठ वर्षापूर्वीचा जुना किस्सा असावा. माझ्या आईचे माहेर या जागेहून थोडेच लांब होते. तिथे म्हणे एक हडळ तिथल्या लहान मुलांवर चेटूक करून त्यांचे आत्मे वश करायची. तिथे सगळे तिला मंदिरा डायन म्हणायचे, पण कोणी तिला कधी प्रत्यक्षात पाहिले नव्हते. असे म्हणायचे की ती लहान मुलांना नुसते पाहून असे काही करायची की ती मुलं आजारी पडून शेवटी त्यांचा मृत्यू व्हायचा. एकदा माझी आई आणि तिचा लहान भाऊ म्हणजे माझा मामा घराबाहेर अंगणात खेळत होते. ते बरेच लहान असावेत, जेमतेम तीन ते चार वर्षाचे. तेव्हा एक गरीब म्हातारी बाई भीक मागायला त्यांच्या दारात आली. तसे माझी आजी तिला काही द्यायला म्हणून आत घरात गेली. तितक्याच वेळात त्या म्हातारीने माझ्या मामाजवळ बोलवले आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितले. तेवढ्यातच माझ्या आजीने तिला शिळ्या चपात्या आणून दिल्या. त्या घेऊन ती म्हातारी तिथून निघून गेली. त्या दिवशी संध्याकाळ होत नाही तितक्यात मामाने अंथरूण धरले. तीव्र तापाने तो फणफणू लागला. दिवसामागून दिवस जात होते आणि मामाची अवस्था खालावत होती. किती डॉक्टर वैद्य केले, पण त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा दिसत नव्हती. घरातले इतके लहान पोर आजारी पडल्यामुळे माझी आजी अगदीच कावरीबावरी झाली होती. तिला काहीच सुचत नव्हते. सगळ्या औषधांचा त्यांच्यावर काहीच असर होत नव्हता. दिवस रात्र तिच्या अश्रूच्या धारा वाहतच राहायच्या. आता या सगळ्यानंतर त्यांनी एका मांत्रिकाची मदत घेऊ असे पाहिले. त्यानंतर तो घरी आला.
तो घरी आल्यावर त्याने मामाच्या कपाळावर हात ठेवून सांगायला सुरुवात केली, या बाळाचा आत्मा तिनेच वश केलाय, ह्याचा मृत्यू अटळ आहे. त्या मांत्रिकाचे बोलणे ऐकून आजारी आजी जागेवरच कोसळली. तिला सावरत आजोबांनी विचारले, काहीतरी उपाय काढा, असे हतबल होऊन आमच्या पोटच्या पोराला त्या हडळीच्या तोंडी देऊ शकत नाही. त्यावर त्या मांत्रिकाने सांगितले, याचा मृत्यू तर मी थांबवू शकत नाही, पण त्याला जिवंत करण्याचा एक शेवटचा प्रयत्न आपण करू शकतो. असे म्हणतात की मृत्यूच्या रात्री ती लहान मुलांचे गाडलेले मृतदेह परत बाहेर काढून त्यात परत प्राण टाकून ते जिवंत करते आणि स्वतःसोबत घेऊन जाते. हे बाळ आजचा दिवस सुद्धा काढू शकत नाही आणि शकणारही नाही, पण हा शेवटचा प्रयत्न करणे आपल्या हातात आहे. इतके सांगून तो मांत्रिक निघून गेला. सांगितल्याप्रमाणे माझ्या मामाने काही तासातच जीव सोडला. त्या गावातल्या प प्रथेप्रमाणे त्याचा मृतदेह तिथल्या स्मशानात गाडला. माझे आजोबा, तो मांत्रिक आणि गावकरी तिथे स्मशानात दबा धरून बसले होते. सगळीकडे एक जीवघेणी शांतता पसरली होती. रात्रीचे तीन वाजायला आले तसे अचानक अंधाऱ्या कोपऱ्यातून सावली पुढे सरकताना दिसली आणि काळजात धस झाले. ती सावली तशीच पुढे सरकते त्या मड्याजवळ येऊन थांबली. हाताच्या तीक्ष्ण नखाने झासपत झासपत माती उकरायला सुरुवात केली. जणू एखादे वादळ आल्यासारखे वारा घोंगावू लागला. बघता बघता तिने काही फूट खड्डा हातानेच खणला आणि आतून प्रेत बाहेर काढले. त्या प्रेताला तसेच एका हातात धरून दुसऱ्या हाताने जवळच खोचलेली काचेची बाटली बाहेर काढली आणि त्याचे झाकण उघडले. तसे त्यातून एक पांढरा शुभ्र धूर निघू लागला आणि त्याच्या शरीरात शिरला. पुढच्या क्षणी त्याने डोळे उघडले आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला. हे पाहता झटक्यासरशी दडून बसलेले सगळे गावकरी तिच्या दिशेने धावून गेले, पण त्यांना येताना पाहून ती एका क्षणात दिसेनाशी झाली. त्यांच्या हातून ती हडळ निसटली असली तरी माझा मामा त्यांना सुखरूप अवस्थेत मिळाला होता. हेच त्यांच्यासाठी खूप काही होते. असे म्हणतात की त्यानंतर ती हडळ पुन्हा कधीही तिथे दिसली नाही. ही संपूर्ण गोष्ट ऐकून आमच्याही अंगावर काटे उभे राहिले होते. लग्नात आलेल्या लोकांची वर्दळ ही कमी झाली होती. माझ्या आईचे काळज अपसूक माझ्या चिमुकल्याकडे ओढले गेले. नकळतपणे माझ्या लहान मुलाकडे म्हणजे शंतनूकडे लक्ष गेले. तो तिथेच खेळत होता, पण अचानकच खेळता खेळता थांबला आणि समोरच्या भिंतीकडे एक टक पाहू लागला. आम्ही सगळे त्याच्याकडे पाहत होतो. त्याला हाक दिली तरी तो तिथेच एकटक पाहत होता. मी त्याला घ्यायला जाणार तोच तो धावत माझ्याकडे आला आणि त्या भिंतीकडे बोट करत सांगू लागला, तिथे एक बाई बसली आहे, ती खूप घाण आहे, मम्मा तू तिला इथून जायला सांग. आम्हाला काही कळेनासं झालं. आम्ही तिथे पाहिले तर तिथे एकही कोणीही उभे नव्हते. तिथून जरा लांब लग्नासाठी आली एक बाई अतिशय मेकअप करून बसली होती. आम्ही त्याला विचारले की त्या बाईला पाहून घाबरलास का? पण तो नाही नाहीच म्हणत होता. आम्ही त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, होतो की तिथे कोणीही नाही. पण नंतर अद्वैतचा मित्र म्हणाला, वहिनी तुम्ही त्या दिशेने बघून रागवून खडसावून सांगा की जा इथून. मीही जास्त विचार न करता त्याने सांगितल्याप्रमाणे केले. तेवढ्यात मला घट्ट मिठी मारून बसलेला माझा मुलगा शंतनू मागे पाहत म्हणाला, मम्मा जाते ती, गेली. इतके म्हणून पुन्हा आधीसारखा खेळू लागला. आम्ही सगळे घडलेला प्रकार पाहतच राहिलो. जे काही घडलं त्याचा अर्थ नक्की काय होता? शंतनू याआधी कोणाला पाहून इतके कधीच घाबरला नव्हता. नुकताच ऐकलेल्या त्या हद हदलीच्या गोष्टीसोबत याचा काही संबंध होता का, की उगीच मन काहीतरी वेगळाच अर्थ लावत होता? माहीत नाही, पण हे कोडं आम्ही कधीच त्यानंतर उलगडण्याचा प्रयत्नही केला नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा किंवा हडळची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.